ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हो, ऐका भाऊको, या आताच आलेल्या या तुमच्या कलेला खुश होऊन चिरंजीव गणेश बालाजी मलगे यांच्यातर्फे 51 रुपयाची भेट आलेली आहे. दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. नाना रे नारा. दशरथ कुपरवाड यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची भेट आलेली आहे. दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. मल्हारीची वारी कुठले येतो पोतराजी?
आम्ही लय दूरचे बघा.
लय दूरचे म्हणजे?
लय दूरून आले आम्ही. गावाचं नाव मुंबई पलीकड, जिल्हा अलीकड.
मुंबईच्या पलीकड, जिल्हा अलीकड.
आणि मल्हारीची वारी, आणि मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी.
बरं. मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची ऐका भाऊ, उपस्थित असलेले आमचे ड्रायव्हर बालाजी मारुतराव मोकमपल्ले, राहणार सिंदीकर यांच्याकडून सुद्धा 21 रुपयाचे बहुमान दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, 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 मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. हा
वागे सोंग वागे प्रेम नगरी, सावण होऊनी भजनी लागा दैवाचा कैवारी. म्हणून म्हणतो मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. ऐका भाऊ, उपस्थित असलेले ग्रामपंचायतचे सदस्य संभाजीराव आनंदराव पाटील जाधव तळेगावकर यांच्याकडून होणारे सदस्य यांच्याकडून 101 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. तसेच कुमारी आराध्या माधव वाले यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. आ मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी. ऐका बाळको, उपस्थित असलेले ज्ञानेश्वर रेड्डी लाडू रेड्डी कपावार यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची भेट, तसेच गंगाधरराव काळन रेड्डी घोटमुगले यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची भेट भेट दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच बालाजीराव दिगंबरराव नरवाडे यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. आ मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची.
हो, चिरंजीव विघ्नेश दत्तात्रय किनेवाड या बालकाकडून सुद्धा 21 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. म्हणा समोर अंतर म्हणून.
हिच्या मुरळीची पाहू नका,
बरं
हिच्या मुरळीची पाहू नका,
बरं
का द्वारी
बरं
बुद्धी घ्या दिवटी महाद्वारी.
बरं.
म्हणून म्हणतो.
मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी. मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, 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 हरिभक्त परायण हनुमंतरावजी महाराज गोटमुकले गंगापूरवाड यांच्यातर्फे 51 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. त्यांचं असं म्हणणं आहे की आपण जाळ्याच्या बाहेर राहून उड्या माराव. त्याच्यासाठी आमचं म्हणणं आहे की महाराज मध्ये आले तर बरं होते. 21 उड्या मारतील आमचे माणसं, पण महाराज मध्ये आलं तर बरं होते. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. वारी वारी माझ्या
एका जनार्दनी खंडेराया
बरं.
कैवारी.
तुम्ही वरी जा, वरी या माडीवर जा. तिकडून या, तिकडून वाट आहे, तिथून या, जा तिकडून, तिकडून वाट आहे. आहे आता वरी. जा वरी. अरे शाबास. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. हॅलो. हनुमंतरावजी महाराज गंगापुराड आणि लालू रेड्डी सेक्रेटरी साहेब तळेगावकर.